कोलकाता येथे घडलेल्या घटनेचा वसमतमध्ये जाहीर निषेध, उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. कोलकाता येथे महिला डॉक्टरवरील अतिशय निर्घृण आणि अमानवीय कृत्याचा निषेध करण्यासाठी वसमत डॉक्टर असोसिएशन व Indian Medical Association, Nima homeopathy, dental आणि लॅब यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारून उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या घटनेची तात्काळ निष्पक्ष सीबीआय सारख्या केंद्रीय यंत्रणांकडून पारदर्शक तपासणी करून फास्ट ट्रॅक कोर्टाने निकाल लावून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि डॉक्टरवरील होणारे सततचे हल्ले थांबवण्यासाठी कडक केंद्रीय आरोग्य संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीला गती देण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना व हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांच्या चांगल्या संरक्षणासाठी पूर्णपणे कार्यरत सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुसज्ज सुरक्षा रक्षक यासारख्या सुरक्षा उपायांमध्ये सुधारणा करणे, तसेच वैद्यकीय महाविद्यालयाकडे आणि रुग्णालय पीजी रहिवाशांसाठी योग्य ऑन कॉल रूम आणि वसतिगृह प्रदान करावेत, अशा विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना देण्यात आले. त्यावेळेस आमचे प्रतिनिधी देवा चपटे यांनी डॉक्टरांची घेतलेली प्रतिक्रिया बघा.
अत्यंत क्रूरतेने रेप करून त्यांचा मर्डर केले केलेला आहे. ऑन ड्युटी असते वेळेस अशा पद्धतीचे अं, त्रास देऊन, अशा पद्धतीची अं, क्रूरते त्यांच्यावर रेप करून जो मर्डर झालेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. त्या गोष्टीचा आम्ही सर्व असोसिएशन वसमत मधील सर्व डॉक्टर्स निषेध करतो आणि अशी घटना भविष्यात होऊ नये यासाठी ज्या कोणी ह्यामध्ये अं, शिक्षेस पात्र आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जे कोण याच्यामध्ये गुंतलेले आहेत त्या लोकांना न्यायालयापुढे उभं केलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
जे नऊ तारखेची कोलकाता येथील आर जी कार मेडिकल कॉलेजमध्ये अ, शिकणाऱ्या, पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या महिलेवरती अमानवीय कृत्य करून निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि जो प्रकार ड्युटीवरती असताना महिला म्हणजे महिला डॉक्टरवरती तिथे होतो ही अतिशय निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. खरं तर माणुसकीचा अंत त्या घटनेनंतर आम्ही म्हणेल की आपल्या भारतामधला माणुसकीचा अंत संपलेला आहे. अशी घटना ह्यानंतर पुढं म्हणजे कुठल्याही महिला डॉक्टरवरती डॉक्टरवरती किंवा कुठल्याही महिलेवरती होता कामा नये, यासाठी आम्ही आजच्या मोर्चा मोर- म- मोर्चामार्फत आणि निवेदनामार्फत उपजिल्हा रु- अ, उपजिल्हाधिकारी वसमत आणि तहसीलदार मॅडम वसमत यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले आहे.
की कलकत्तामध्ये एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून खून करण्यात आलेला आहे. त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे की या देशामध्ये या गुन्हेगाराला एकतर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं आहे की अशा घटना या देशामध्ये होता कामा नये वारंवार, यानंतर घटना होता कामा नये म्हणून शासनाला एक आम्ही मागणी करतोय की बाबा तुमची कायदा व्यवस्था, कायदा व सुव्यवस्था बळकट करा. प्रशासनाची त्या गुन्हेगाराला भीती वाटली पाहिजे की जो महिला डॉक्टर, जी महिला डॉक्टर एकदा एका रुग्णालयामध्ये रुग्णाची सेवा करत असताना ही घटना घडलेली आहे, ही पूर्ण मानवतेला कलंक फासणारी घटना आहे आणि मानवतेचा म्हणजे इथं अंत झालेला आहे, माणुसकी राहिलेलीच नाहीये. असा जो अं, जो क्रिमिनल माइंडचा माणूस होता त्याच्यावर वा- जास्तीत जास्त अं, कलम लावून एकतर त्यांना फाशीची शिक्षा करावी अशी सर्व डॉक्टर्स मंडळीची अं, विनंती आहे किंवा मागणी आहे.